बांद्रा बीकेसी हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो आणि येथे दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. हे लक्षात घेऊन बीकेसीतील अंतर्गत रस्त्यांचा केवळ पूर्व किंवा पश्चिम उपनगरात जाण्यासाठी वापर करणाऱ्या वाहनांना लवकरच वाहतूक कोंडी शुल्काचा भुर्दंड बसणार आहे. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी गर्दीच्या वेळी या भागात युरोप आणि सिंगापूरच्या धर्तीवर हे शुल्क लागू करण्याच्या हालचाली एमएमआरडीएने सुरू केल्या आहेत. या धोरणानुसार पन्नास मिनिटांहून कमी कालावधीसाठी बीकेसीत येणाऱ्या प्रत्येक वाहनाला अधिक किंमत भरावी लागणार आहे, असं सूत्रांनी सांगितलंय. बीकेसीत दर दिवशी दोन लाख कर्मचारी तर चार लाख अभ्या अभ्यागत येत असतात. तसंच अनेक वाहने बीकेसी कनेक्टर आणि अन्य रस्त्यांचा वापर करून पूर्व किंवा पश्चिम उपनगरात ये जा करत असतात. वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी एमएमआरडीएने वाहतूक कोंडी शुल्काचा पर्याय आणला आहे. त्याचवेळी बीकेसीत नियमित होणाऱ्या वाहनांना मात्र यातून सूट देण्याचा विचार करत आहेत. यासाठी अशा वाहनांची नोंदणी केली जाणार आहे. हे तपासण्यासाठी एमएमआरडीएने विशेष कॅमेरे बसवू शकते किंवा विंडशील्डवर फास्टॅग इलेक्ट्रॉनिक टोल सिस्टीम वापरून शुल्क आपोआप वसूल करू शकते. सध्या एमएमआरडीए या कल्पनेवर चर्चा करत आहे. जर ही योजना पुढे सरकली तर बीकेसी हे शुल्क आकारणारे भारतातील पहिले क्षेत्र बनू शकते. त्यामुळे या शुल्कामध्ये वाहन चालकांना अनावश्यकपणे या परिसरातून जाण्यापूर्वी दोनदा विचार करावा लागेल.